दुसऱ्या टर्ममधल्या अनेक पुढच्या अपेक्षा या मतदारांच्याही वाढत असतात, कार्यकर्त्यांच्याही वाढत असतात आणि यामुळे पूर्ण बहुमतातलं सरकार आणि पूर्ण बहुमतातल्या सरकारमध्ये जेव्हा काम करायचंय तेव्हा मी काही दुसरे आणखीन सल्ले देणार आहे, कारण आता इतकं सहज काम गेलं की काम ऐकतात असं पूर्ण बहुमतातल्या सरकारमध्ये होत नाही. आता आर्थिक नियमन पण व्यवस्थितपणे करायचं, हे कारभार आधी घ्यायच्याच आधी अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की आर्थिक शिस्त लावायची. त्यामुळे ह्या काही गोष्टी पुढच्या काळात होणार आहेत आणि त्यामुळे मी एक आणखीन सल्ला देईन की विधानसभेतला कपात सूचना वगळून बाकीची हत्यारं तयार ठेवा, तरच मंत्री ऐकतील, नाहीतर मंत्री ऐकताना अवघड होतं. मग ते आपले असो का दुसरे असो, आपल्याला विधानसभेतनं चार गोष्टी साध्य करून घ्याव्या लागतात. हा जे कामकाज आहे, आपण सर्वांनी सरकाराची भूमिका ठरवली, हा सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे. खरं तर निवडणूक ही लोकसभेमध्ये आपण इतक्या रत्नागिरी जिल्ह्यातले सर्व मतदारसंघ आपण लोकसभेमध्ये मायनस होतो, त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातली निवडणूकच सर्व अवघड होती. पण सर्व कार्यकर्त्यांनी मतदारांपर्यंत पोहोचण्याचं जे काम केलं आणखी त्याचा परिणाम आता इथे आपल्याला या विजयामध्ये दिसतो. कुठला भाग प्लस आहे, कुठला भाग मायनस आहे, शेवटी विजय हा अंतिम आहे. त्यामुळे त्या विजयातली पुढची 5 वर्ष आपल्याला पुढच्या काळात काम करायचंय आणि हे 5 वर्षाच्या प्लॅनिंगनं सर्व कार्यकर्त्यांचं काम जेव्हा आपण घेऊन जाऊ त्यावेळी हे कामकाज करू शकू. मी फार काही आणखी विषय मांडणार नाहीये, पण हे सर्व करत असताना जेव्हा आपण विचार करतो तेव्हा चिपळूण तालुका पूर्ण विचार करा, कारण गुहागर मतदारसंघाला चिपळूण तालुक्यातला जो भाग आहे तिथे महायुतीचा आमदार नाहीये, त्यामुळे त्या चिपळूण तालुक्याकरता सुद्धा आमचा महायुतीचा आमदार म्हणून शेखर निकम साहेबांवरती तेवढाच आमच्याही त्या भागातल्याही सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना चिपळूण तालुक्यातल्या, गुहागर तालुक्यातलाही आपला महायुतीचा आमदार म्हणून या ठिकाणी जवळ आहे. शेवटी हे महायुतीच्या सरकारमध्ये चालणारं कामकाज आहे. युती म्हणून एकत्र जेव्हा जायचं असेल तेव्हा सर्वांना वेगवेगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात, काय होईल, काय नाही, कसं होईल. पण आता मी बाबाजीरावांना सांगणार आहे की 2019ला एकदा शिवसेनेला उमेदवार दिला, परत 2024ला शिवसेनेला दिला, 29ला परत तुम्ही पण देऊ नका आणि तुम्ही पण देऊ नका, म्हणजे मग कुठेतरी भाजपला संधी मिळेल, नाहीतर भाजपला, नाहीतर आपला राष्ट्रवादीचा उमेदवार शिवसेनेत जातो, शिवसेनेचा उमेदवार उभा राहतो, आम्ही परत आहे तिथेच काम करायला उभे राहतो. अशी स्थिती पुढच्या काळात होऊ नये एवढी विनंती बाबाजीरावांना मात्र मनापासून.